जिल्हा पोलीस दलातील पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक आणि उपनिरीक्षक दर्जाच्या एकेचाळीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी गुरुवारी सायंकाळी उशिरा आदेश जारी केला. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस अधिकाऱ्यांना बदल्यांची प्रतीक्षा लागून राहिली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या नुकत्याच झालेल्या आहेत. त्यानंतर गुरुवारी सायंकाळी बदल्यांचे आदेश जारी केले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक निरीक्षक सुहास ठोंबरे यांना एक वर्ष मुदतवाढ दिली. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील वै कवठे महांकाळ ते अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्ष, संजय हारुगडे इस्लामपूर ते सायबर ठाणे, किरण रासकर मिरज शहर ते आर्थिक गुन्हे शाखा, प्रवीण कुमार कांबळे नियंत्रण कक्ष ते कवठे महांकाळ, किरण चौगले SANGLI ग्रामीण ते मिरज शहर, संजय मोरे SANGLI शहर ते जिल्हा विशेष शाखा, भैरू तळेकर जिल्हा विशेष शाखा ते SANGLI ग्रामीण, प्रदीप सूर्यवंशी वाचक एक ते नियंत्रण कक्ष, सिद्धेश्वर जंगम शिराळा ते पलूस, संदीप पाटील अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्ष ते आष्टा, जंबाजी भोसले नियंत्रण कक्ष ते शिराळा, बयाजीराव कुरळे नियंत्रण कक्ष ते आवेदन शाखा, सतीश कदम आवेदन शाखा ते संजयनगर, महेंद्र दोरकर आर्थिक गुन्हे शाखा ते नियंत्रण कक्ष, सहाय्यक निरीक्षक प्रवीण घाडगे आर्थिक गुन्हे शाखा ते न्यायालयीन कक्ष, दिनेश काशीद वाचक शाखा ते दोन ते वाचक एक, गणेश कोकाटे आर सी पी ते कडेगाव, सुशांत पाटील पलूस ते वाचक शाखा दोन, दीपक भांडवलकर कुपवाड ते आर्थिक गुन्हे शाखा, सागर वरुटे इस्लामपूर ते शिराळा, पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार SANGLI शहर ते स्थानिक गुन्हे अन्वेषण, अविनाश घोरपडे तासगाव ते वाचक शहर विभाग, सपना अडसूळ मिरज शहर ते अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध, विश्वजित गाडवे कुपवाड ते पलूस, महेश गायकवाड नियंत्रण कक्ष ते आर सी पी एक यांची प्रशासकीय बदली झाली. विनंतीनुसार बदल्यांमध्ये पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ तासगाव ते इस्लामपूर, अरुण सुगावकर नियंत्रण कक्ष ते SANGLI शहर, संग्राम शेवाळे कडेगाव ते तासगाव, सहाय्यक निरीक्षक ना आनंदराव घाडगे SANGLI ग्रामीण ते कुपवाड, राजेंद्र यादव वाहतूक शाखा तासगाव ते विटा, उपनिरीक्षक मृणालिनी पाटील वाचक शहर ते नियंत्रण कक्ष, संजीव जाधव उमदी ते कोकरूड, अमोल थोरात आटपाडी ते M I D C, Akib Kaje जिल्हा विशेष शाखा ते वाहतूक शाखा तासगाव, विनायक मसाळे कवठेमहांकाळ ते मिरज शहर, सिद्धेश्वर गायकवाड कासेगाव ते उमदी, महेश कर्जे तासगाव ते मिरज वाचक.